सांगलीत चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नव्हती. आम्हाला चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीबाबत थेट टीव्हीवरून कळलं, असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी काल सांगितलं. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा आपल्या अंगावर एखादी गोष्ट शेकते म्हटल्यावर पवारांनी ती थेट झिडकारून टाकली. आणि या सगळ्या प्रसंगात आता उबाठा मात्र चांगलाच अडचणीत आलेले आहेत. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानं तुमको तुमका एक उपराटो प्रश्न विचारतोय, संजय राऊत यांचा हा कितवा जन्म आहे? जर तुमच्याकडे संजय राऊत हे ऍक्सेसेबल असतील, म्हणजे तुमच्या संपर्कात असतील किंवा त्यांचा फोन तुमच्याकडे असेल, तर एकदा त्यांना फोन करून विचारा किंवा तुमच्या मित्रांमार्फत किंवा कुठल्याही सूत्रांमार्फत संजय राऊत यांच्याकडून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा की त्यांचा हा कितवा जन्म आहे. माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊत यांचा हा आठवा जन्म असेल, कारण संजय राऊत यांना आता शरद पवार कळायला लागलेले. संजय राऊत मागच्या मागे काही वर्षांपूर्वी एकदा म्हणाले होते की शरद पवार यांना समजण्यासाठी सात जन्म घ्यावे लागतील. आता सात जन्म जर शरद पवार यांना समजण्यासाठी संजय राऊत यांना घ्यावे लागत असतील तर हा संजय राऊत यांचा आठवा जन्म नक्की असणार, कारण या जन्मात हळूहळू संजय राऊत यांना शरद पवार काय आहेत हे उमजायला लागलेलं असणार. कदाचित संजय राऊत हे अगदी सुरुवातीपासून असं म्हटलं जातं की शरद पवार यांचीच यांचाच माणूस म्हणून काम करतात आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनाही हा कदाचित प्रश्न पडला असेल की शरद पवार हे नेमके संजय राऊत यांना तरी कळले आहेत का? कारण कुठल्याही गोष्टीत अंगावर जर ती गोष्ट आली तर ती पटकन कशी झिडकारून द्यायची याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे शरद पवार आहेत. शरद पवार यांनीच उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं आणि केवळ मुख्यमंत्री केलं नाही मित्रांनो, तर त्यांच्या पाठीशी बहुमतही उभं केलं. युतीला म्हणजे भाजप आणि शिवसेनेला महाराष्ट्रातील जनतेने जनाधार दिला होता, पण ऐन वेळेस उद्धव ठाकरे पवारांच्या दावणीला गेले आणि मग पवारांनी मोठा चमत्कार केला, तो म्हणजे कुठलाही प्रशासकीय किंवा राजकीय अनुभव नसलेल्या उद्धव ठाकरे यांना थेट मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. त्यावेळेस फार मोठा गदारोळ झाला मित्रांनो, फार मोठा गदारोळ झाला. पण नेहमी पवार हे अगदी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले.
त्यावेळेस उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर बसून राज्यकारभार करत होते आणि त्याचीही भलामण अक्षरशः शरद पवार यांनी केली. ते भले मातोश्रीवरून राज्यकारभार हाकत असतील पण ते चांगला राज्यकारभार करतायत हे सांगायला शरद पवार विसरले नाही. राज्य चांगला राज्यकारभार करायला मंत्रालयातच का यावं लागतं असंही शरद पवार म्हणाले होते. आणि तिथे मित्रांनो हे निश्चित होतं की हे पवार एखाद्या प्रसंगी या उद्धव ठाकरे यांना चांगलंच अडचणीत आणणार आहे. आणि तसंच झालं मित्रांनो की ज्या वेळेस पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचं नाटक केलं त्याच वेळेस लोक माझ्या सांगाती हे आत्मचरित्र पवारांनी प्रसिद्ध केलं. आता ते आत्मचरित्र पवारांनी पुन्हा लिहिलं का? तर निश्चितच पुन्हा लिहिलेलं नव्हतं. त्याच्यात एखादं प्रकरण एखाद दुसरं प्रकरण ऍड केलं आणि ते हेतुपूर्वक ऍड केलं होतं, कारण त्या एखाद दुसऱ्या प्रकरणामध्ये एक वाक्य असं होतं की ते पवारांना त्यावेळेस आवश्यक वाटत होतं आणि त्या एका वाक्यातून शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांची क्षमता काय, लायकी काय हे दाखवून दिलं. त्या एका वाक्यात शरद पवार यांनी म्हटलं की अडीच वर्षात उद्धव ठाकरे हे अडीच दिवसच मंत्रालयात गेले आणि तिथे शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांना तोंडघशी पाडली. आता ते जे पवार आहेत ते संजय राऊत यांना कळले होते का? कदाचित मित्रांनो संजय राऊत यांचा सात जन्म पूर्ण झाला नसेल किंवा सातवा जन्म पूर्ण झाला नसेल आणि त्यामुळे कदाचित संजय राऊत यांना ते कळलं नसावं. आणि ते संजय राऊत यांना कळलं नाही तर उद्धव ठाकरे यांना कसं कळणार? कारण कुठलीही गोष्ट असं म्हटलं जातं की पहिले संजय राऊत यांना कळतं आणि मग ती गोष्ट संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांना समजावून सांगतात की हे असं असं आहे. आणि त्यामुळे पवारांनी त्यावेळेस आपल्या पाठीत खंजीर खुपसला, आपल्यालाच मुख्यमंत्री केलं आणि आपणच मुख्यमंत्री होण्यासाठी कसे नालायक होतो हेही सांगून टाकलं. हे संजय राऊत यांना त्यावेळेस कळलं नसावं आणि त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांना समजून सांगितलं नसावं. आता मित्रांनो लोकसभा सभेची निवडणूक सुरू आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकी दरम्यान एक मतदारसंघ असा आहे जिथे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आणि तो मतदारसंघ दुसरा तिसरा कुठला नाही नसून सांगलीचा मतदारसंघ.
सांगली हा मतदारसंघ पारंपरिकदृष्ट्या काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो आणि तिथे काँग्रेसचे उमेदवार आतापर्यंत निवडून आलेले आहेत. सांगलीमध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. अगदी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, भाजप असेल, कुठलाही राजकीय पक्ष असेल, कारण सांगली हा नेहमी काँग्रेसच्या मागे उभा राहिलेला आहे. आणि त्या सांगली मतदारसंघामध्ये आता उमेदवारीवरून सध्या राडा सुरू आहे आणि हा राडा विशेषतः महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. तो मतदारसंघ शिवसेनेने अक्षरशः काँग्रेसकडून ओरबाडून घेतलेला आहे आणि तिथे आपला उमेदवार चंद्रहार पाटील यांना उभं केलेलं आहे. आता त्याच वेळेस मित्रांनो काँग्रेसमध्ये एक मोठी खळबळ माजली, कारण आपला मतदारसंघ आणि शिवसेनेने तो कसा हिरावून घेतला असा प्रश्न प्रत्येक काँग्रेस नेत्याला पडला. विश्वजीत कदम जे आहेत ते तिकडचे काँग्रेसचे नेते आहेत आणि हे विश्वजीत कदम तेही हक्काबक्का झाले की हा मतदारसंघ काँग्रेसला का मिळाला नाही. ते थेट दिल्लीपर्यंत पोहोचले पण अद्याप काही झालेलं नाही. आणि मग मित्रांनो सांगलीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जे विशाल पाटील जे इच्छुक होते त्यांनी अक्षरशः या मतदारसंघात बंडखोरी केली आणि आता विशाल विशाल पाटील हे बंडखोर उमेदवार म्हणून सांगलीत उभे आहेत काँग्रेसचे. हा मतदारसंघ शिवसेनेला मिळणार नाहीये किंवा शिवसेनेचे चंद्रहार पाटील इथे निवडून येणार नाहीये तेवढं निश्चित आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेनेने काही गडबडीने किंवा धाकदपटशाहीने हा मतदारसंघ मिळवला आणि त्यामुळे काँग्रेसवाले सगळे नाराज आहेत. एकंदरीत काय तर शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये सध्या लागलेली आहे आणि इथे महाविकास आघाडी फुटेल अशी ही शक्यता आहे. आता महाविकास आघाडीचे कर्ते धर्ते करविते कोण ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते अर्थातच शरद पवार आहे. सांगली मतदारसंघ आणि त्यामधला राडा हा आता आपल्या अंगावर शेकणार हे पवारांना उमजलं असणार आणि ज्या वेळेस एखादी गोष्ट आपल्या अंगावर शेकते तेव्हा पवार ती झटकन झिडकारून देतात आणि काल नेमकं पवारांनी तेच केलं. पवारांनी सरळ सांगून टाकलं की चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आम्हाला टीव्हीवरून कळली, याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. आहे की नाही गंमत मित्रांनो? जर पवारांना ही उमेदवारी टीव्हीवरून कळली असेल तर पवार महाविकास आघाडीचे कर्ते धर्ते करविते आहेत, ते मुख्य आहेत, ते ज्येष्ठ आहेत. त्याच वेळेस त्यांनी उद्धव ठाकरे यांचे कान का उपटले नाही?
की बाबा रे, हे तू काय करतोयस, आपली कोणतीही चर्चा सांगली मतदारसंघाबाबत झालेली नाहीये, मग तू उमेदवार कसा जाहीर केलेला आहेस? पवार एका शब्दानेही ते बोललेले नाहीये. किंवा त्याबद्दल त्याच वेळेस पवारांनी मीडियामध्ये एक आक्षेप घेतला असता तर कदाचित उद्धव ठाकरे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली असती, पण पवारांनी ते केलेलं नाही. आणि आता पवार सांगतायत, ज्या वेळेस हे प्रकरण आपल्या अंगावर शेकेल अशी शक्यता निर्माण झाली तेव्हा पवार सांगतायत की सांगलीच्या उमेदवारीबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. दिलं की नाही झिडकारून. आणि इतकंच नाही मित्रांनो, की पवारांचा हा हा पवित्रा कशासाठी आहे? कारण पवारांनाही कळतंय की सांगलीत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार नाहीये. विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे, त्याला वंचित आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. आणि अशा वेळेस चंद्रहार पाटील यांची मतं विशाल पाटील खाणार आहेत आणि त्याचा फायदा संजय काका पाटील यांना होणार आहे, ते भाजपचे उमेदवार. ही गोष्ट आपल्या अंगावर शेकू शकते आणि त्यामुळे या ठिकाणीही पवारांनी असा पवित्रा घेतला की त्यांनी सरळ उद्धव ठाकरे यांना झिडकारून लावलं. आहे की नाही गंमत? आता हे कदाचित पवार असं करतात, असं झिडकारून लावतात आणि वेळ प्रसंगी पाठीत खंजीरही खुपसतात, हे कदाचित आता संजय राऊत यांना कळलं असावं, कारण त्यांचे सात जन्म पूर्ण झालेले असावेत आणि आठव्या जन्मात त्यांनी प्रवेश केलेला असावा. आणि त्यामुळे अशी शक्यता आहे मित्रांनो, निदान आता तरी संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांना सतर्क करतील आणि पवार नेमकी चीज काय आहे हे उद्धव ठाकरे यांना सांगतील. बघूया मित्रांनो पुढे काय होतं, पण संजय राऊत हे करू शकतात इतकी ही गॅरंटी देतो की ते करणार नाहीत, कारण असं म्हटलं जातं की संजय राऊत हे देखील पवारांचीच माणूस आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.